नमस्कार, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मशरूम मसाला. मशरूम सर्वांनाच आवडते असं नाही, एकाला आवडतं एकाला नाही आवडत. आज आपण इथे सर्वांना आवडेल असा मशरूम मसाला बनवतोय. हॉटेलसारखी चव असणारे, पण इथे आपण अजिबात दही वापरणार नाही आहोत. मशरूम नाही खाणार ते ग्रेव्ही मात्र नक्की खातील, पाहूयात. तर मशरूम मसाल्यासाठी मी इथे एक अर्धा किलो एवढे मशरूम घेतले आहेत. तसे मार्केटमध्ये मशरूम चांगलेच येतात, पण एखाद वेळेस कधीतरी असे थोडेसे काळे डाग असतात, असे डॉट डॉट असतात काळे, तर ते आपण कसे साफ करायचे तेही पुढे पाहूयात. तर आता मशरूम मी एका ताटात घेतले आणि मशरूमचा जो हा देठाचा भाग आहे तो असा हा थोडासा काढून टाकूयात. हा देठाचा भाग लवकर शिजत नाही म्हणून थोडासा जो जास्तीचा देठाचा भाग आहे तो आपण काढून घेऊयात. तर मशरूम बनवताना रेस्टॉरंटमध्ये थोडंसं दही वापरलं जातं ग्रेव्ही दाटसर होण्यासाठी. इथे आपण अजिबात दह्याचा वापर करणार नाही आहोत, तरीसुद्धा मस्त अशी ग्रेव्ही दाटसर होईल आणि खायलाही तेवढीच टेस्टी. ज्यांना मशरूम आवडत नाही ते सुद्धा आवडीने खातील, नाही मशरूम खाल्लं तर ग्रेव्ही मात्र नक्कीच खातील. तर आता मशरूम मी इथे सर्व देठाचा भाग काढून घेतला. आता हे जे डॉट आहेत मशरूमचे ते काढण्यासाठी, साफ होण्यासाठी आपण इथे ज्वारीचं पीठ घेतलं आहे. तर इथे मी दोन ते तीन चमचा एवढं ज्वारीचं पीठ घेते. गरज भासली तर अजून यात एखाद चमचा वाढवूयात. तुमच्याकडे जर ज्वारीचं पीठ नसेल तर यात गव्हाचं पीठ देखील वापरू शकता. आता सर्व ज्वारीचं पीठ आपण चांगलं हे मशरूमला लावून घेऊयात. तर हे पहा, अलगद हाताने अंगठ्याच्या मदतीने असं यावर थोडंसं घासायचं, ऑटोमॅटिक जे काळे डाग आहेत ते सुद्धा निघून जातात आणि वरची जी साल असते ती सुद्धा निघून जाते. हे पहा, अलगद हाताने अंगठ्याच्या मदतीने एक एक करून मशरूम आपण हे साफ करून घेऊयात. पिठाची गरज भासली की पुन्हा यात ज्वारीचं पीठ किंवा गव्हाचं पीठ ॲड करायचं आणि चांगले मशरूम पिठात असे हे घोळवून आणि मग अंगठ्याच्या मदतीने असं हे पीठ यावर घासायचं. तर हे पहा, तुम्हाला जवळून दाखवते, असं हे अंगठ्याच्या मदतीने अलगद हाताने ही साल निघून जाते. हे पहा, पिठाची गरज भासली की पिठात घोळायचं आणि मग नंतर अलगद हाताने ही वरचे जे काळे डाग आहेत ते काढून घ्यायचे. आता सर्व मशरूम मी इथे साफ करून घेतले. आता एका भांड्यात आपण कोमट पाणी घेऊया, गरम पाणी. खोलगट अशा भांड्यात गरम पाणी घातलं की आता यात घालूया आपण मशरूम. याने काय होईल की जे आपण ज्वारीचं पीठ लावून घेतले ते सर्व निघून जाईल.
तर आता याच पद्धतीने आपण इथे एक ते दोन वेळा हे मशरूम धुवून घेऊयात. तर हे पहा, सर्व पीठ आत्ताच निघालं आहे, पण अजून आपण एक ते दोन वेळा हे मशरूम धुवून घेऊयात. अजून यात थोडंसं गरम पाणी घातलं आणि गरम पाणी घालून पुन्हा अजून एक ते दोन वेळा साफ करून घेऊयात. आता यातील सर्व पाणी निथळून घेऊयात आणि मग नंतर मशरूम आपण चिरून घेऊयात. मोठे मशरूम असतील तर दोन ते चार भाग करायचे किंवा तुम्ही तुमच्या आवडीनुसार मशरूम कट करून घेऊ शकता. तर हे पहा, मोठा आहे मशरूम म्हणून मी याचे हे असे चार भाग करते. तर याच पद्धतीने सर्व मशरूम आपण चिरून घेऊयात. तर मी इथे मोठ्या मशरूमचे असे हे चार भाग केले आणि यापेक्षा थोडेसे लहान आहेत त्याचे दोनच भाग करणार आहे मी. तर सर्व मशरूम आपण याच पद्धतीने इथे चिरून घेऊयात. आता सर्व मशरूम चिरून झालेत. आता मशरूम आपण मुरण्यासाठी ठेवूयात. तर हे पहा, असे लहान दोन भागात आणि मोठे चार भागात चिरून घेतलेत. मशरूम मुरण्यासाठी आपल्याला काही इथे जास्त साहित्य नाही लागणार. तर आता एका मोठ्या भांड्यात मशरूम घातले. यात घालूया आता एक चमचा एवढा सब्जी मसाला किंवा तुम्ही किचन किंग मसालासुद्धा वापरू शकता. त्यानंतर घालूया एक दोन चिमूट एवढी हळद किंवा पाव चमचा एवढी हळद. हळद आणि मसाल्यामध्ये हे मशरूम चांगले मिक्स करून घेऊयात. थोडंसं असं घोळून घेऊयात, म्हणजे हा सर्व मसाला एकसारखा मशरूमला लागला पाहिजे. तर हे पहा, या पद्धतीने असं टॉस करून घेतलं आणि आता मशरूम आपण एक दहा ते पंधरा मिनटं मुरण्यासाठी ठेवूयात. तोपर्यंत आपण इथे यासाठीचे मसाल्याचं साहित्य पाहूयात. तीन मध्यम आकाराचे कांदे घेतलेत, त्यानंतर घेतलेत दोन मध्यम आकाराचे टमाटे, मूठभर कोथिंबीर, एक इंच आल्याचा तुकडा. आता कांदा चिरताना आपल्याला इथे कांदा जास्त बारीक चिरायचा नाही आहे, तर जो देठाचा भाग आहे तो हे पहा असा वरचा काढून घ्यायचा. हा कडक भाग काढल्यानंतर आता या पद्धतीने आपल्याला अर्ध्या कांद्यात दोन ते तीनच फोडी करायच्या आहेत अशा, जास्त बारीक कांदा चिरायचा नाही आहे. त्यानंतर मी इथे टमाटेसुद्धा चिरून घेतलेत आणि आल्याचेसुद्धा तुकडे करून घेतलेत. आता गॅसवर कढाई ठेवून घेतली. यात घालूया पोहे खाण्याचे दोन ते तीन चमचा एवढं तेल.
तेल गरम झाल्यानंतर आता यात अर्धा चमचा एवढे जिरे घातले. जिरे चांगले तळतळले की एक पंधरा ते वीस लसण पाकळ्या घालूयात. लसण लालसर झाला की त्यानंतर घालूयात दोन ते तीन लाल सुक्या मिरच्या. मिरची आणि लसूण या थोडासा परतवून घ्यायचा. थोडंसं परतल्यानंतर आता यात घालूयात आपण आल्याचे असे तुकडे करून घेतलेत आणि त्याचबरोबर चिरलेला कांदा घालूयात. गॅस मध्यम आचेवर करून कांदा चांगला यात लालसर होईपर्यंत परतवून परतवून घ्यायचा. कांदा आपल्याला इथे जास्त काळा करायचा नाहीये. थोडासा असा गुलाबी रंगावर परतला की त्यानंतर घालूया तिथे टमाट्याच्या फोडी. टोमॅटोसुद्धा मी अशा मोठ्याच फोडी ठेवल्या आहेत, जास्त बारीक चिरला नाहीये. आता हे एकसारखं चांगलं भाजून घ्यायचं आहे. कांद्याचा थोडासा रंग बदलेपर्यंत एकसारखं टोमॅटो, मिरची, कांदा हे परतवत राहायचं आहे. मशरूम बनवण्यासाठी फार काही जास्त साहित्य लागत नाही. घरच्याच साहित्यात आणि कमीत कमी मोजक्या साहित्यात मशरूम बनते. आता कांद्याचा सुद्धा थोडासा असा रंग बदलला आहे. आता यात घालूया आपण अगदी थोडंसं पाणी, म्हणजे पाण्यामध्ये कांदा आणि टोमॅटो अजून थोडासा शिजेल आणि आल्याचे तुकडेसुद्धा मिक्स करून घेतलं. आणि आता यावर ठेवूया अर्ध्या ते एक मिनटासाठी झाकण, थोडीशी वाफ काढून घेऊयात. आता एक ते दीड मिनटानंतर चेक करून पाहूयात. तर हे पहा, कांदासुद्धा मस्त तळला गेला आहे आणि टोमॅटोसुद्धा चांगला मऊ पडला आहे. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. गॅस बंद करूयात आणि हे थंड होऊ देऊयात. आणि थंड झाल्यानंतर आता मिक्सरच्या भांड्यात घालून घेतला. यात थोडंसं पाणी घालून आपण हे वाटण तयार करून घेऊयात. तर वाटण आपलं इथे तयार आहे. हे पहा, बारीक अशी ही पेस्ट करून घेतली या पद्धतीने. आता पुन्हा त्याच कढाईमध्ये अजून थोडंसं तेल घालूयात. ज्या कढाईमध्ये मी मसाला भाजून घेतला तिथेच थोडंसं तेल घातलं. तेल इथे अगदी मी थोडंसं घातलं आहे, हे पहा. आणि आता यात घालूया मशरूम. मोठ्या आचेवर मशरूम एकसारखे हे या तेलात परतवायचे. गॅस लहान आचेवर करायचा नाही, नाहीतर मग याला थोडंसं पाणी सुटतं. मोठ्या आचेवरच हे चांगले असे परतवून घेतल्यानंतर यात आता घालूयात थोडंसं मीठ आणि मिठामध्ये पुन्हा काही सेकंदांसाठी मिक्स करून घेऊयात.
आणि आता मशरूम काढून घेऊयात. आणि हीच कढाई मी पुन्हा अजून साफ करून घेतलं आणि आता यात आवश्यकतेनुसार तेल घालून तेल गरम झाल्यानंतर आता यात घालूया वाटण. वाटणही चांगलं असं परतवून घेऊयात. अर्धवट वाटण परतल्यानंतर यात घालूया काही पावडर मसाले. दोन चमचा एवढे लाल मिरची पूड घालूयात. इथे मी नेहमीचं एक चमचा आणि एक चमचा काश्मीरी मिरची पूड वापरले आहे. त्यानंतर घालूया एक चमचा धने पावडर आणि त्याचबरोबर पाव चमचा एवढी हळद. पावडर मसालेही वाटणात चांगले मिक्स करून घेऊयात आणि तेल सुटेपर्यंत मसाला चांगला परतवून परतवून घेऊयात. वाटणाचा रंग बदलेपर्यंत मसाला मस्त असा परतवून घेऊयात. आता तुम्ही पाहू शकता मसाल्याचाही रंग बदलला आहे आणि मस्त असे तेल सुटले आहे. यात घालून घेऊया आता मशरूम आणि मिक्स करून घेऊयात. आता मिक्सरच्या भांड्यात वाटण तयार करून घेतलं होतं, त्यातच थोडंसं पाणी घालूयात आणि वाटणातलं पाणीसुद्धा यात मिक्स करून घेऊयात. जेवढी आपल्याला ग्रेव्ही हवी आहे अजून यात पाणी घालून वाढवून घेऊयात. आणि थोडीशी उकळी फुटली की यात घालूया चवीनुसार मीठ. एकदा ढवळून घेऊयात आणि गॅस आता मंद आचेवर करून एक दोन ते तीन मिनटासाठी झाकण ठेवूयात आणि तीन ते चार मिनटानंतर हे पहा मस्त असा ग्रेव्हीला तवंग सुटला आहे. एकदा मिक्स करून घेऊया. आपण इथे तीन ते चार मिनटासाठी वाफ काढून घेतलं. तुम्ही हे कुकरमध्ये सुद्धा बनवू शकता. कुकरमध्ये सुद्धा फार छान होतात किंवा पाच ते सहा मिनटंही लागू शकतात. आता यात एक चमचा एवढा किचन किंग मसाला घातला आणि हातावर चोळून घेतलेली थोडीशी कस्तुरी मेथी. तुम्ही यात सब्जी मसालाही वापरू शकता किंवा थोडासा मटण मसाला देखील. आता मिक्स करून घेऊया मसाले आणि पुन्हा गॅस मंद आचेवर करून ग्रेव्ही आपण अर्धा ते एक मिनटं अशी शिजू देऊयात. गॅस बंद केला. आता वरून घालूयात भरपूर अशी चिरलेली कोथिंबीर आणि गरमागरम मशरूम मसाला सर्व करूयात. ग्रेव्ही ही काय दाटसर झाली आहे तर तुम्ही पाहिलं आपण इथे अजिबात दही वापरलं नाही तरीही मस्त घट्टसर अशी ग्रेव्ही तयार झाली आणि मशरूमही ज्यांना आवडत नसेल ते ग्रेव्ही मात्र नक्कीच खातील. आवडली असेल रेसिपी तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.